महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून राज्यात आखण्यात आलेल्या 100 दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी माण तालुक्याला भेट देऊन विविध कार्यालयांची पाहणी केली. त्यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी सुरुवातीला दहिवडी ST बस आगारात जाऊन पाहणी केली. त्यानंतर त्यांच्या हस्ते वृक्षारोपण देखील करण्यात आलं. त्यानंतर दहिवडी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात जाऊन त्यांनी तपासणी केली. यानंतर माण तालुक्यातील विविध ठिकाणी जाऊन त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांचीही पाहणी केली. माण तहसील कार्यालयाची तपासणी करून त्यांनी वृक्षारोपण केलं. त्यानंतर 100 दिवस कार्यक्रमाअंतर्गत प्रातिनिधिक स्वरूपात जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते लक्ष्मी मुक्ती योजना, एकत्र कुटुंब मॅनेजर, वारस नोंदी, तुकडा शेरा लाभार्थ्यांना सातबारा व फेरफारचं वाटप करण्यात आलं.
आपले जे कर्मचारी आहेत, आपल्याला काही जर अडचणी असतील आणि त्या साहेबांपर्यंत जर पोहोचवायच्या असतील तर आपण आपल्या अडचणी साहेबांपर्यंत पोहोचू शकता, जेणेकरून आपल्याला जे काय त्याच्यातून मार्ग काढायचे ते मार्ग काढू शकतो.
आपल्या जिल्ह्यातलं किंवा आपल्या विभागातलं एक अतिशय चांगलं बस स्टँड म्हणजे कार्यक्षमतेच्या दृष्टिकोनातून म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. त्या ठिकाणी असलेले आगार प्रमुख तुबल आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे. इफिशियन्सी ज्याला म्हणतो आपण, कार्यक्षमता ही अतिशय चांगली त्यांची आहे. त्यानंतर आज आता तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालय या दोन्हीची भेट आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की 7 जानेवारी रोजी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब, अजित पवार साहेब यांनी राज्यातील सर्व प्रशासनाला 100 दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महसूल विभाग हा तळागाळातील सर्व माणसांशी संबंधित असलेला, त्यातली त्यात जमिनीशी संबंधित सर्व कामकाज करणारा विभाग आहे. 7 मुद्द्यावर काम करण्यासाठी सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपला जो काही परिसर असतो त्याच्या स्वच्छता असेल किंवा त्याच्यामध्ये असलेल्या सोयी असतील याच्या अनुषंगानं काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मी गाडेकर मॅडम आणि विकास यांचं दोघांचंही अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांनी तहसील इमारतीमध्ये, प्रांत कार्यालयामध्ये काही गुणात्मक बदल केलेले आहेत. एक फोटो माझ्यासमोर आता त्यांनी दाखवले की आपल्याकडे रेकॉर्ड रूम पूर्वी नव्हती, जमिनीवर आपले सर्व जुने रेकॉर्ड ठेवलेले होते. याचा तोटा असा होऊ शकत होता की जमिनीला ओल धरू शकते, वाळवी लागू शकते, बाहेरनं पाऊस आला तर ते रेकॉर्ड खराब होऊ शकतं. तर आता त्यांनी उपलब्ध असलेल्या साधनामधूनच रॅक तयार केलेले आहेत आणि चांगल्या बस्त्यामध्ये ते रेकॉर्ड आता व्यवस्थितपणे ठेवलेलं आहे. आणि हे आज जरी आपल्याला त्याचं महत्त्व वाटलं नसेल की ज्या माणसाचं रेकॉर्ड नष्ट झालेलं आहे त्याला किती त्रास होतो हे ते फक्त त्या माणसाला माहिती आहे, दुसरा काहीही पर्याय त्याच्यासमोर नसतो. आणि हे काम अतिशय चांगलं केल्याबद्दल विकास तुमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. कुठल्याही कार्यालयामध्ये गेल्यानंतर किमान बाहेरून आलेल्या नागरिकाला पिण्याचं पाणी उपलब्ध असलं पाहिजे, त्याला बसण्याची सोय असली पाहिजे. किमान एवढ्या जरी गोष्टी असतील तरी जो काही उद्वेग त्याच्या मनामध्ये आहे तो कमी होण्यासाठी बरीचशी मदत होऊ शकते. कारण सगळे प्रश्न एका दिवसात सुटणार आहेत असं काही कोणी दावा करणार नाही, परंतु आलेल्या नागरिकाला त्याला सन्माननीय नागरिक म्हणून किमान सुविधा उपलब्ध करून देणं हे आमचं कर्तव्य आहे. निश्चितपणे गाडेकर मॅडमच्या पुढाकारामधून आज पिण्याच्या पाण्याची चांगली सोय त्यांनी केलेली आहे, स्वच्छता व्यवस्थित केलेली आहे. त्यांच्या ड्रेनेज सिस्टीममधले काही इश्यू असतील तर ते निश्चितपणे तुम्ही दूर करा. आणि कार्यालयामध्ये नवीन त्यांनी आता काही चांगल्या इंडोर कुंड्या ठेवलेल्या आहेत, इंडोर झाडांच्या कुंड्या ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे एक प्रसन्न वातावरण तयार झालेलं आहे. आता हा बदल जो आहे तो वर दिसणारा किंवा दृश्यात्मक बदल आहे जो आपल्या डोळ्यांनी दिसू शकतो, परंतु मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपलं विभाग आणि कार्यालय जे आहे ते शेवटच्या माणसासाठी म्हणजे आमच्या शेतकऱ्यांसाठी किंवा प्रत्येक नागरिकांसाठी काम करणार आहे. शेतकऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा जो दस्तऐवज किंवा मालकी हक्काचा पुरावा असतो तो म्हणजे सातबारा. आणि हा सातबारा जर अद्ययावत नसेल, त्याच्यातल्या ज्या काही नोंदी असतील त्या जर अद्ययावत नसतील तर त्याला अनंत अडचणीचा सामना करावा लागतो, त्याला सामोरं जावं लागतं. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे, माननीय पालकमंत्र्यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे सातारा जिल्ह्यामध्ये केवळ वारस नोंदीपुरता आम्ही मर्यादित राहिलेलो नाहीये. सातबारावर जेवढ्या नोंदी असतात त्या सगळ्या नोंदींच्या विषयी आपण कामकाजाला सुरुवात केलेली आहे. उर्वरित राज्यामध्ये 1 तारखेपासून आपल्याकडे जिवंत सातबारा मोहीम सुरू होते, हे परिपत्रक आलेलं आहे, परंतु आपण ती 7 जानेवारीपासून सुरू केलेली आहे. आणि आज रोजी आपल्या दोन्ही तालुक्यातील, तुमच्या तालुक्यातील किती वारस नोंदी झाल्या? 1,500 वारस नोंदी झाल्या. म्हणजे 1,500 व्यक्ती ज्या दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्या 1,500, किमान 1,500, कदाचित दोन दोन जरी वारस असतात, पत्नी असेल, मुलं असतील, 3 ते 3,500, 4,000 लोकांना मालकी हक्कासाठी त्यांचं नाव सातमध्ये किंवा गाव नमुना सातमध्ये त्यांचं नोंदवण्यात आलेलं आहे. आपल्याकडे पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती होती. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये जो थोरला असेल, जो मोठा असेल, त्याचं नाव कर्ता पुरुष म्हणून आपल्याकडे सातमध्ये लागलेलं असायचं. फेरफारामध्ये सगळ्यांचे वारस म्हणून नोंदी असायच्या, परंतु सातमध्ये फक्त एकाचं नाव घेतलं जायचं, त्याच्या पुढे एकूण अशी नोंद केली जायची.
म्हणजे इतर जे सहधारक आहेत त्यांना मालकी हक्क आहे, वारसा हक्क आहे, परंतु 7 मध्ये त्यांचं केवळ नाव नसल्यामुळे त्यांना बँकेत गेल्यानंतर किंवा इतर कुठेही शेतकरी असल्याचा पुरावा त्यांच्याकडे देता येत नव्हता, त्यांना फेरफाराची नोंद काढून परत द्यावी लागायची. ते टाळण्यासाठी त्या सगळ्यांना ज्यांचा ज्यांचा मालकी हक्क आहे त्या सगळ्यांची नावं 7 मध्ये आणण्यासाठी, गाव नमुना नंबर 7 मध्ये आणण्यासाठी आता एक मोहीम आपण संपूर्ण जिल्ह्यामध्ये घेतली. त्याच्यामध्ये आपल्याकडे एकूण या मधल्या 3000 नोंदी आपण दुरुस्त केलेल्या आहेत.